स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरालगत असलेल्या चंदूर इथल्या अकमानमळा इथं भटक्या कुत्र्यांनी बकऱ्यांच्या 34 पिल्लांवर हल्ला केला. त्यातील 30 पिल्ली मृत झाली असून 4 गंभीर जखमी झालीत. ही घटना शुक्रवारी मध्यरात्रीनंतर घडली आहे. घटनास्थळी वनविभागाच्या पथकानं पाहणी करून पंचनामा केला. बकरी मालक महादेव मायाप्पा पुजारी यांनी याबाबत तक्रार दिली आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की महादेव यांच्या बकऱ्यांची 45 पिल्ली त्यांनी गेल्या 3 दिवसांपासून चंदूर इथल्या महासिद्ध मंदिराच्या पाठीमागं असलेल्या आकमानमळा इथं लोखंडी डालग्यात बसवली होती. शुक्रवारी रात्री उशिरानंतर भटक्या कुत्र्यांनी या ठिकाणी हल्ला केला. लोखंडी डालग्याच्या फटीतून अथवा डालग्याला सकल भागाकडे ओढून कुत्र्यांनी हा हल्ला केला असल्याची प्राथमिक शक्यता वनविभागानं वर्तवली आहे. डालग्यातून बाहेर पडणाऱ्या पिलांनाही कुत्र्यांनी फाडलं आहे. तसंच डालग्यात घुसून आतल्या पिलांचाही फडशा पाडलाय. त्यामुळं शेतात ठिकठिकाणी पिल्ली मृतावस्थेत पडलेली आढळली. बकऱ्यांचे मालक घटनास्थळी आल्यानंतर हा प्रकार उघडकीला आला. ही माहिती समजताच वनविभागाचे वनपाल संजय कांबळे, वनरक्षक मंगेश वंजारे, पशुवैद्यकीय अधिकारी मनीषा चाफेकर, तलाठी राजू माळी, पोलीस पाटील राहुल वाघमोडे यांनी घटनास्थळी भेट देऊन माहिती घेतली. यावेळी हातकणंगले पंचायत समिती माजी सभापती महेश पाटील, यशवंत क्रांती संघटना अध्यक्ष संजय वाघमोडे, ग्रामपंचायत सदस्य मारुती पुजारी, प्रकाश पाटील आकमान, संजय पाटील आकमान, अण्णाप्पा पुजारी आदी उपस्थित होते. दरम्यान बकरी मालक पुजारी यांनी हा हल्ला हिंस्र वन्य प्राण्यांकडून झाला असल्याचा आरोप केलाय. परंतु वनविभागानं अशा कोणत्याही अन्य प्राण्याच्या पाऊलखुणा घटनास्थळी आढळल्या नसल्याचं सांगितलं.